जय हिंद, जय महाराष्ट्र. The stock selection या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण केमिकल सेक्टरमधील एक स्मॉल कॅप कंपनी संदर्भात माहिती घेणार आहोत. कंपनीचं नाव आहे Finotex Chemical लिमिटेड, जिचं मार्केट कॅपिटल 3414 करोडच्या आसपास आहे आणि स्टॉक आजच्या डेटला 29 रुपये 80 पैशाच्या आसपास ट्रेड करतो आहे. तर आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये आपल्याला हा स्टॉक जो आहे तो जवळजवळ 19 ते 20%च्या आसपास हा अपसाईड मुवमेंटला जाताना पाहायला मिळाला. तर अलीकडेच कंपनीने 4:1 बोनस शेअर्स आणि 1:2 स्टॉक स्प्लिट अशी कॉर्पोरेट ॲक्शन जाहीर केली होती. याच्या व्यतिरिक्त कोणती न्यूज आपल्याला आलेली पाहायला मिळाली नाही आहे. तरीसुद्धा मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटला मी एक तुम्हाला बोनस टिप देणार आहे, त्याच्यामुळे ही व्हिडिओ जी आहे ती पूर्ण तुम्ही नक्की पहा. तर नेहमीप्रमाणे आपण कंपनीचे फंडामेंटल सुरुवातीला पाहतो, ज्याच्यामध्ये आपले 10 मेट्रिक्स आहेत जे तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसलेच असतील. त्याच्यामध्ये आपण 1 ते 10 अशी रेटिंग देतो. ती रेटिंग कशा प्रकारे असते ते मी तुम्हाला आता सांगतो. 8 ते 10 रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते ग्रीन झोनमध्ये असतात, म्हणजे ते फंडामेंटली स्ट्रॉंग आहेत, ज्यांच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून विचार करू शकता. 7 ते 7 रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते ऑरेंज झोनमध्ये असतात, म्हणजे त्यांच्या येणाऱ्या क्वार्टरली परफॉर्मन्सवरती आपल्याला ऑब्झर्वेशन ठेवायचं असतं. आणि 1 ते 5 रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते रेड झोनमध्ये असतात, म्हणजेच ते फंडामेंटली वीक आहेत, ज्यांच्यापासून आपल्याला पूर्णपणे लांब राहायचं आहे, ते स्टॉक आपल्याला अवॉइड करायचे आहेत. तर चला मित्रांनो, वेळ वाया न घालवता आपल्या मेन टॉपिकला आपण सुरुवात करूयात, ज्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिले पाहतो ते म्हणजे ROC, return on capital employed. याच्यामध्ये कंपनीने एकूण कॅपिटल वापरून प्रॉफिट किती प्रमाणावर जनरेट केला ते आपल्याला समजते. तर तो किती पाहिजे? 13 किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये 23.8 आहे, त्यामुळे हा पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर रिटर्न ऑन इक्विटी, याच्यामुळे आपल्याला समजते की कंपनीने शेअर होल्डर्सकडून घेतलेल्या पैशावर किती प्रमाणामध्ये प्रॉफिट जनरेट केला, तर तो किती पाहिजे? 13 किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये 18.4 आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर डेप्ट टू इक्विटी रेशो, म्हणजे कर्जाचे प्रमाण किती आहे, ते किती पाहिजे? 0.8 किंवा त्यापेक्षा कमी पाहिजे, आणि ॲक्च्युअलमध्ये ते झिरोच पाहायला मिळते, म्हणजे कंपनी जवळजवळ कर्जमुक्त असल्याचं इथं आपल्याला पाहायला मिळते. हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर इंटरेस्ट कव्हरेज, म्हणजे कंपनीने आपला नफा वापरून किती प्रमाणात व्याज भरू शकते किंवा त्याची व्याज भरायची कॅपॅसिटी किती आहे ते आपल्या याच्या माध्यमातून समजते. तर तो किती पाहिजे? 3 किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे. ॲक्च्युअलमध्ये जवळजवळ 139 आहे मित्रांनो, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन, याच्यामध्ये कंपनीचं एकूण रेव्हेन्यू वापरून ऑपरेटिंग एक्सपेन्सेस वजा करता कंपनीच्या हातामध्ये किती प्रॉफिट शिल्लक राहतो ते आपल्याला समजतं. तर ऑपरेटिंग एक्सपेन्स कोणते कोणते आहेत? जसं की रॉ मटेरियल आलं, त्यानंतर रेंट आलं, कर्मचाऱ्यांचं वेतन आलं, इलेक्ट्रिसिटी बिल आली, अदर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस आले, हे सगळे वजा करता किती प्रॉफिट कंपनीला मिळतो ते आपल्याला याच्यातून समजतं. तर तो किती पाहिजे? तर 18 किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये 22.7 आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर कॅश फ्लो क्वालिटी, म्हणजे कंपनीचा नफा जो आहे, प्रॉफिट, तो खरा कॅश इनफ्लो आणि आउटफ्लोशी मिळता जुळता आहे का नाही ते आपल्याला समजते. तर तो किती पाहिजे? तर 4 किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे, आणि ॲक्च्युअलमध्ये 1 आहे, त्यामुळे हा पॉईंट जो तो निगेटिव्ह आहे.
त्यानंतर फ्री कॅश फ्लो डिसिप्लिन, म्हणजे कंपनी लास्ट 5 वर्षामध्ये consistently free cash flow generate करते की नाही ते आपल्याला याच्यातून समजते. तर तो किती पाहिजे? 3 किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये 3 आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर अल्टमन झेड स्कोअर, याच्यामध्ये कंपनी फायनान्शियली स्टेबल आहे की बँकरप्सी आहे ते आपल्याला समजते. तो किती पाहिजे? 2.99 किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये 9.45 आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर पुढचं आहे ते म्हणजे प्रमोटर प्लेज. आता प्रमोटर्स म्हणजे कंपनीचे मूळ मालक असतात, ज्यांनी कंपनीची स्थापना केलेली असते. त्याचा रेशो किती पाहिजे? तर झिरोच पाहिजे, म्हणजे प्रमोटर्सने त्यांच्या शेअर्सवरती कोणत्याही प्रकारे कर्ज घेतलेलं नसावं, तर तो ॲक्च्युली झिरोच आहे, त्याच्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर CAGR, compound annual growth rate, याच्यामध्ये आपण लास्ट 5 वर्षाचा नेट प्रॉफिट ग्रोथ पाहतो. तो किती पाहिजे? 12 किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे, आणि ॲक्च्युली 40 आहे, म्हणजे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. आता ओव्हरऑल जर आपण रेटिंग बघितली तर याला 9ची रेटिंग आलेली आहे, म्हणजे हा स्टॉक जो आहे तो ग्रीन झोनमध्ये जाताना आपल्याला दिसतो आहे. म्हणजे हा स्टॉक फंडामेंटली स्ट्रॉंग आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून नक्की विचार करू शकता. आता याचं Valuation बघूया, म्हणजे आजच्या डेटला ज्या प्राईजला स्टॉक ट्रेड करतोय तो महाग आहे की स्वस्त आहे ते आपल्याला आता यातून समजेल. सगळ्यात पहिले यामध्ये आपण पाहतो प्राइस टू अर्निंग रेशो, जो इंडस्ट्री पीच्या आसपास लागतो. इंडस्ट्रीचा पी आहे 32 आणि स्टॉकचा पी आहे 32.8, म्हणजे पी आपल्याला इथं चांगला पाहायला मिळतोय. इबिटा 10च्या आतमध्ये पाहिजे, इबिटा इथे थोडासा 23.1 थोडा जास्त आहे. पेग रेशो 1च्या आतमध्ये पाहिजे आणि पेग रेशो देखील 1.3 आहे, म्हणजे ठीकठाक आहे. आता Valuation पण आपल्याला चांगले दिसत आहेत मित्रांनो इथं. ओव्हरऑल बघता आपल्याला हा स्टॉक जो आहे तो तुम्ही इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून यामध्ये विचार करू शकता. आता व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं की व्हिडिओच्या शेवटला मी तुम्हाला एक बोनस टिप देणार आहे, जी तुमच्यासाठी मित्रांनो एक संजीवनी स्वरूपात असणार आहे. तर बोनस टिप काय आहे मित्रांनो, तर ही कंपनी जी आहे ती एक स्मॉल कॅप कंपनी आहे, जिचं मार्केट कॅपिटल मी तुम्हाला सांगितलं की 3414 करोडचं मार्केट कॅपिटल आहे आणि याचा बिझनेस डोमेस्टिक तसेच इंटरनॅशनल लेवलला आपल्याला वाढताना पाहायला मिळतो आहे. त्यामुळे कंपनीने डिसेंबर 2023मध्ये ठाणे महाराष्ट्र येथील अंबरनाथ MIDCमध्ये कंपनीच्या एक्सपान्शनसाठी जवळजवळ 7 एकर लँड घेतली आहे, जिची प्राईस ऑलमोस्ट 25 कोटीच्या आसपास आहे. आता ही जी 25 कोटी प्राईज आहे मित्रांनो, ही त्यांनी कॅशमध्ये घेतलेली आहे. कॅश देऊन ही जमीन खरेदी केली आहे, कोणत्या प्रकारे कर्ज घेतलं नाही आहे. आपण सुरुवातीलाच बघितलं आपलं जे मेट्रिक्स होतं डेप्ट टू इक्विटी रेशोचं, ज्याच्यामध्ये आपल्याला ही कंपनी कर्जमुक्त असल्याचं पाहायला मिळालं. आणि इथे देखील मित्रांनो कॅशमध्ये त्यांनी जमीन खरेदी केलेली आहे, म्हणजेच कोणत्या प्रकारचं कर्ज यांनी यांच्यावर ठेवलेलं नाही आहे. तर यांचा बिझनेस मॉडेल पण तशा प्रकारे आहे मित्रांनो. टेक्स्टाईलमध्ये आहे कंपनी, होम केअर आहे, क्लिनिंग आणि हायजीन प्रोडक्ट्समध्ये आहे, त्यानंतर ड्रिलिंग अँड केमिकल्समध्ये आहे. तर अशा स्वरूपाचा यांचा बिझनेस मॉडेल आहे. आणि यांचे क्लायंट आपण बघितले तर रेमंड लिमिटेड, वेल्सपन ग्रुप, त्यानंतर वर्धमान ग्रुप, नहार ग्रुप कंपनीज, त्यानंतर शाही एक्सपोर्ट्स, ओनली विमल जे रिलायन्स इंडस्ट्रीजला बिलॉंग करतं, त्यानंतर HUL Hindustan Unilever limited, त्यानंतर पतंजली आयुर्वेद, गोदरेज कंझ्युमर प्रोडक्ट्स. तर एवढा मोठा क्लायंट बेस आहे मित्रांनो. आणि या बिझनेसची वाढती डिमांड पाहता त्यांनी जी नवीन फॅक्टरी आहे ती चालू करण्याचं ठरवले आहे. आणि त्यांचा पहिला फेज जो आहे तो येत्या फायनान्शियल इयर 25-26मध्ये चालू होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सगळे फॅक्टर्स पाहता मित्रांनो, ही एक तुमच्यासाठी इन्व्हेस्टमेंटची संधी असणार आहे. त्यामुळे योग्य लेवल पाहता तुम्ही याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट जी आहे ती नक्की करू शकता. तर मित्रांनो, मला आशा आहे की जी तुम्हाला मी आता बोनस टिप दिली आहे आणि ज्या प्रकारे मी स्टॉकचं ॲनालिसिस केलं आहे ते तुम्हाला नक्की आवडलं असेल. आणि तसेच तुम्हाला देखील कोणत्या स्टॉकचं ॲनालिसिस करायचं असेल आणि कुठल्या स्टॉकचे व्हॅल्युएशन जाणून घ्यायचे असतील तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही त्या रिलेटेड व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला जो बेल बटन आहे तो प्रेस करायला विसरू नका, कारण जेव्हा पण आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू त्याची अपडेट तुम्हाला मिळून जाईल आणि कोणती व्हिडिओ जी आहे तुमच्याकडनं मिस होणार नाही. धन्यवाद.